माऊली, आज काय भाव गेला वाल?
अडोती अडोतीसशे रुपये गेला.
अडतीसशे रुपये गेला का? आजची मार्केट लेवल कशी काय?
एक्केचाळीस.
हा?
एक्केचाळीस.
कुठून तर कुठपर्यंत?
अं, पस्तीस ते एक्केचाळीस.
पस्तीस ते एक्केचाळीस का?
हो.
बरं, ते काय नाव आपलं?
बाजार पडली हो आता थोडीशी.
बाजार पडली का?
हा ना, हा.
का बरं पडली?
माल वाढला पण त्या.
हा?
माल वाढला माल.
माल वाढला का?
हा ना.
बरं, काय नाव आपलं?
रुमणे, रुमणे.
पूर्ण नाव, पूर्ण नाव काय?
भारत रुमणे सोरे.
भारत रुमणे का?
हो हो.
कोणत्या गावावरून?
निफाड तालुका.
हा?
निफाड तालुका.
निफाड तालुका का?
चेडी खुर्द.
बरं, ठीक.
ओके. की जरूर बाजारात लेबल ते.
तेहतीसशे पाच, दहा, चौतीस, पाच, कुट्टू एक. साडे छत्तीस, सदोतीस, पाच, दहा, पंधरा, वीस, अडतीस, पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, साठ, पासष्ट, एकोणचाळीस, पाच, दहा, पंधरा, अडतीस, पस्तीस, छत्तीस, सत्तीस, साडे अडतीस, सदोतीस, पंचावन्न, अडतीस, किती पाच, चौबस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, साडे छत्तीस, सदतीस, अडतीस, अडतीसशे एम सी.
दादा, काय भाव गेला वाल आज?
आज चार हजार एक्केचाळीस जायले.
चार हजार एक्केचाळीस का? आजची मार्केट कशी काय?
आजची मार्केट डाऊन झालेलं आहे थोडं मार्केट.
हा, आज डाऊन झाली का? कुठपर्यंत मार्केट आहे तरी?
शेवट बेचाळीसशे पोत होते.
बेचाळीसशे पोत होते का? काय नाव आपलं?
सागर गाजरे.
कोणत्या गावावर?
शिवरे.
शेवरे.
राव.
फडके माऊली, काय भाव गेला वाल?
माझा का?
हा, काय भाव गेला वाल?
एकोणचाळीस.
एकोणचाळीस. आज मार्केट कसं काय, मार्केट लेवल?
हा. मार्केट लेवल हो, चांगले आहे ना.
चांगले का? कुठून तर कुठपर्यंत आहे?
अं, चा पस्तीस ते चाळीस पर्यंत.
बरं, ते काय नाव आपलं?
सुरेश पवार.
कुठून आलं?
सुरगाणा.
सुरगाणा.
हा.
चार हजार पाच, आपको आखिरी दोन.
पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीसशे पंचेचाळीस, पाच, चार हजार. प्रकाश. चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस पीजी.
आणलं होतं?
एवढा.
एवढा आणलं होता. काय भाव गेला?
दोन हजार पासून तर चार हजार पर्यंत आहे.
दोन हजारापासून तर चार हजारापर्यंत. काय नाव आपलं?
काशीराम गांगुर्डे.
कोणत्या गावावरून आहे?
साजोळे.
कुठं आलं?
बोरगाव जवळ.
व्हिडिओ द्या, व्हिडिओ इकडं बा, बघू लेबल दे.
दोन हजार. चला बोला, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये पन्नास, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, दोन हजार रुपये पन्नास, एकवीस.
दादा, काय बघितली कोबी आज?
सोळाशे पन्नास.
सोळाशे पन्नास. आजची मार्केट लेवल कशी काय?
आजची हायच, पण आम्हीच लेट होईल.
हा, पण काय लेवल आहे आज असं पाय?
बावीस पर्यंत आहे ना.
बावीसपर्यंत आहे का? ते काय नाव आपलं?
जगन्नाथ कचरो वडगाव पिंगळा. सही घेऊन टाक ना.
आमची जावई आहे. दादा, काय आणलं होतं आज?
मिरची आणलं होता.
मिरची आणलं होते का?
हम्म.
काय भाव गेली?
सतरा रुपये. सतराशे.
सतरा रुपये. आज मार्केट कसं काय?
मार्केट एकदम पडलेलं आहे मिरचीला. लोकांनी मिरच्या खुडू नये, थोड्याशा लाल कराव्या.
<laughs>
हिरव्या मिरचीला मार्केट नाही आहे. चांगली मिरची वीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त आहे, त्याच्यावरती मार्केट नाही आहे.
काहीच मार्केट नाही का?
त्यापेक्षा लाल करा नाही लाल विका.
बर, काय नाव आपलं?
राहुल दाते.
कोण ना आलं?
तळेगाव इंजिनिअरिंग.
बर, ठीक. काय आणलं होतं आज?
किती आणि
मेथी आणले होते का? काय भाव गेली?
अठराशे रुपये.
अठराशे रुपये. आजची मार्केट कशी काय?
दोन हजार पासून.
दोन हजारापर्यंत आहे का? डाऊन झाली का?
हा, डाऊन झाली.
बरं, ठीक. काय नाव आपलं?
गोरख दत्तू साबळे.
कुठून आलं?
सिन्नर.
शनी. पंधराशे रुपये शेकडा मेथी आज. मेथी कोथिंबीर आवक वाढल्याने आज भाज्यांचे मार्केट डाऊन झालेले आहे. मेथी पंधरा रुपयापासून तर तीन हजार रुपयापर्यंत. बघा, मेथीची भाजी आज चौदाशे ते तीन हजार रुपये शेकडा अशी गेलेली आहे.